आम्ही निघालात बाहेर, ऊन लागतंय थोडस, सावलीला जाऊ.
मोबाईल बंद कर. एक काम कर ना, नारियल.
Hi guys, welcome back to new blog. तर आजचा असा विषय आहे की आज आपण निघालेलो आहोत खूप लांब आणि खूप लांब. तर आधी तुम्हाला दाखवतो आपलं पहिलं ठिकाण जे आपण पैसा दे के खरेदी किया है. चलो दिखा दे पहिले. ये कैसा दिख रहा है, छपरी जैसा. तर हे कोणी दिलाय काय माहित नाही आपल्याला, घरात स्वतः पडलेला तर ह्याला पडूनच राहू द्या. चला आपण जाऊया आधी पहिलं ठिकाण दाखवायला, जे की आपण तिथं जाणार आहोत. तर हेच आहे मित्रांनो ते आपलं पहिलं ठिकाण जिथं आपण पहिल्यांदा हे खरेदी केलं. तर दुसरं ठिकाण तुम्हाला माहीत आहे जे की आपण दाखवले ह्याच्या आधी एखाद्या ब्लॉगमध्ये, लास्ट ब्लॉगमध्ये कोणत्या तरी. तर हे असं आहे, असं खराब झालेलं आहे. तर दुसरं ठिकाण बघायला निघालो आहोत आपण. हे आहे पहिलं आणि दुसरं म्हणजे ते तिकडल्या साईडला आपण शिक्रापूर साईडला घेतलेलं आहे. म्हणजे त्या दिवशी दोन दोन दिवसापूर्वी गेलो होतो आपण तिकडं. तर आज बी निघालो, त्या दिवशी पप्पा आणि मीच गेलतात. आज आहेत आपल्यासोबत दोघं तिघं, म्हणजे दोन ते दोघं हे दोघं, आई मी पप्पा, आम्ही तिघं जण पाच जण आहोत. तर कारमध्ये जात आहोत आणि तिथून आपण जाणार आहोत महागणपतीच्या दर्शनाला, म्हणजे रांजणगावच्या गणपती दर्शनाला. तर खूप पुरातन मंदिर आहे असं मी बी ऐकलं आहे. तर चला मग निघूया आणि जाऊया. गाइस, हमारी माँ ने कैसा चष्मा पहना है, ए मारेगी क्या. तर अशा प्रकारे चष्मा आहे, मी काढून फेकून दिला आणि आमच्या आईनं घातला. तर असं दिसतंय बघा, खराब झालंय थोडं एका ठिकाणी. तर गाईज निघाला तर आपण जिथं आपल्याला जायचंय तिकडं. तर मला परफेक्ट माहित नाही म्हणून त्यामुळे मी तुम्हाला सांगत नाही. तर कुलूप हे लावूया आणि इकडं गेट उघडूया, लगेच निघूया. तर आईचं आणि आवरलं नाही, आता मेकअप चालू, ब्युटी पार्लर. आपल्याला न्यायला गाडी आलेली आहे. चला मग बस या निघूया. पुन्हा एकदा आलात आपण बघण्यासाठी.
ते पोल ते पोल इकडचा ते दगड.
निघाला दगड वापस. चला मग आता जायचे आपण आता रांजणगावमध्ये. तर चला मग जाऊया मध्ये दर्शनाला, बघू गर्दी आहे का नाही. ही अशी आहे कमान जी की आपल्या स्वागतास उभे आहेत दोन हत्ती.
एकदम भारी वातावरण आहे, जे की आपण काही दुकान आहेत जे की फुलाचे, हाराचे, नारळाचे आहेत. मंदिरात जायच्या आधी का आपल्याला गँग महागच राहिली. चला, हे आहे एंट्री गेट छोटासा, मध्ये जायचं आपल्याला. नाही मला नको तू खाय, चल पुढे. कोट घेऊन निघाली मधी. तर बाहेर
एक काम कर नारियल.
करून बाहेर निघालात आम्ही सगळेजण आता. तर कॅमेरा अलाव नसल्यामुळे व्हिडिओ काढला नाही मध्ये, तरी काढलाय आपण. त्या साईडला मंदिर आहे, मागाल्या साईडला. उन्हात थांबला, सगळ्यांनी फोटो हे काढले. तर चला मग निघूया बाहेर. ही आहे समोरची साईड मित्रांनो, अशा प्रकारे. आणि मधात कॅमेरा लावून नसल्यामुळे आपण जास्त व्हिडिओ काढला नाही. तर बाहेरून स्क्रीनमध्ये दिसतेत गणपती बाप्पा मोरया. चला मग निघूया बाहेर. काहीतरी दोघांच्या गप्पा चालल्या जुन्या पुराण्या. इकडल्या साईडला आहे मंदिर. पूर्ण थंडगार वातावरण आहे, खूप भारी, खतरनाक आहे मित्रांनो पुरातन. ए काय व्हिडिओ चालू आहे, हिला नुसता मोबाईल पाहिजे.
चला पटकन.
इकडे साईडला ना, इकडे इकडे इकडून असं
चला बाहेर जाणार आहे, चला पटकन चला तिकडनं.
खतरनाक दिसतंय का ना मित्रांनो. तर दर्शन झालंय, चला मग बाहेर जाऊया आपण. साईडला आले आले चप्पल सोडायला आहे आणि इकडे साईडला पाणी प्यायला आहे. जे की पायावर पाणी घेऊन मध्ये जाते काही जण. आपण नाही तसं केलं, आपण डायरेक्ट मध्ये गेलो, चप्पल बाहेरच सोडलो होतं आपण. बाहेर चप्पल हे घातलंय, निघायचं लगेच. आपले पैसे राहिले काही ते घ्यायचे. मग मामा काय बघतास? अशी उभा राहिलेली दगडी कमान मधल्या बाजूने अशी दिसती. आणि ह्या साईडला आहे मंदिरात जाणारी छोटीशी कमान. तर आम्ही निघालात बाहेर, ऊन लागतंय थोडस, सावलीला जाऊ. भूक बी लागली आहे कारण की नाश्ता केला नाही सकाळी. काय दुकान आहेत दोन्ही साईडनं, जे की खरेदी करू शकतात.
कडे कमानीपाशी भक्कम अशा फोटो काढायचे. चला मग, मी आपण आहेत ना, टेन्शन कशाला घ्यायचं आहे. हाती पळून जाईल ते. त्या काढायच्या फोटो मध्ये हाती इतका मोठा आहे नाही कितकेशी खतरनाक हत्ती दिसत नाही ते इकडं. तर राजा बर्गर दोन प्रकारे हाती आणि ही जवळ आमची फॅमिली सगळी. तिचा फोटो काढायचा आहे. हो काढला काढला, चला. नुसत्या हातीचा फोटो काढून काय करायचं काय माहिती. तर मित्रांनो आपण आलेलो आहोत घरी आणि आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगायला विसरू नका. आपली कसली हिंमत आहे, डायरेक्ट मंदिरामध्ये व्हिडिओ काढाय कॅमेरा चालू केलता. ए चल निकाल इधर से, पहिली फुर्सत में निकल. तर असा झाला राडा तिथं, त्यामुळे आपण कॅमेऱ्यात बंद करून टाकला. आलोच वापस घरी. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि नेक्स्ट ब्लॉग बघायला विसरू नका. उद्या आज आहे होळी, उद्या आहे धुरवड, फुल राडा. Bye bye.